नमस्कार शेतकरी मित्रांनो, स्वागत आहे आपल्या सर्वांचे Bakal Agro Pattern या आपल्या शेतीविषयक यूट्यूब चॅनलमध्ये. शेतकरी मित्रांनो, तुम्ही कापूस पिकामध्ये तणनाशकाची फवारणी केली आहे का, किंवा आता तुम्हाला कापूस पिकामध्ये तणनाशक फवारणी करायची आहे का? तर तणनाशक फवारल्यानंतर शेतामध्ये नेमकी काय प्रक्रिया घडते, तणनाशक फवारणीनंतर त्या ठिकाणी एक drenching आळवणी करणं आपल्याला फार महत्त्वाचं असतं शेतकरी मित्रांनो. तर त्या आळवणीमध्ये आपल्याला कोणती औषधे घ्यायची आहे, कोणती खते घ्यायची, किती प्रमाणात घ्यायची आणि कशा पद्धतीनं कापूस पिकाला त्याची drenching त्या ठिकाणी करणं गरजेचं आहे, याविषयी थोडक्यात माहिती आजच्या व्हिडिओमध्ये आपण जाणून घेणार आहोत. त्यामुळे व्हिडिओ शेवटपर्यंत पहा आणि जे कोणी शेतकरी आपल्या Bakal Agro Pattern चॅनलवरती नवीन आहे तर अशा शेतकऱ्यांनी चॅनलला सबस्क्राईब करून समोरील नोटिफिकेशन बेल ऑन करायला विसरू नका. म्हणजेच आपल्या चॅनलवर येणाऱ्या सर्व माहितीपूरक नवनवीन व्हिडिओचे नोटिफिकेशन सगळ्यात अगोदरही तुम्हाला भेटतील. आणि व्हिडिओ आवडल्यास शेतकरी मित्रांनो व्हिडिओला लाईक करून जास्तीत जास्त गरजवंत शेतकऱ्यांपर्यंत आपला व्हिडिओ शेअर करायला विसरू नका. चला तर शेतकरी मित्रांनो, जाणून घेऊया कापूस पिकामध्ये तणनाशक मारल्यानंतर नेमकी काय प्रक्रिया घडते जमिनीमध्ये आणि तणनाशक मारल्यानंतर आपण कोणती महत्त्वाची drenching करणं त्या ठिकाणी गरजेचे आहे, जेणेकरून आपल्या कापूस पिकाची योग्य वाढ होईल, फुटवे चांगले निघेल आणि तणनाशकाचा विपरीत परिणाम आपल्या कापूस पिकावरती जास्त प्रमाणामध्ये होणार नाही. तर शेतकरी मित्रांनो, आता तण नियंत्रणासाठी ज्यावेळेस आपण कापूस पिकामध्ये तणनाशक मारत असतो, म्हणजेच आपलं पीक ज्यावेळेस 20 ते 25 दिवसाचं झालेलं असतं आणि त्यावेळेस आपण तणनाशकाची फवारणी कापूस पिकामध्ये करत असतो. आता तणनाशक फवारल्यामुळे काय होतं शेतकरी मित्रांनो, तणांचं नियंत्रण तर होतंच, हा आपल्याला एक फायदा होतो, परंतु त्यासोबत जे तणनाशक हे काही प्रमाणामध्ये आपल्या कापूस पिकावरती पडतच असतं. म्हणजे कापूस पिकावर पडल्यानं आपल्या कापूस पिकाची त्या ठिकाणी 25 ते 30% जी वाढ आहे तर ही वाढ त्या ठिकाणी खुंटली जाते. सोबतच शेतकरी मित्रांनो, तणनाशकामुळे जमिनीतील जो उपयुक्त बॅक्टेरिया आहे हा बॅक्टेरिया बऱ्याच प्रमाणामध्ये नष्ट होतो. म्हणजेच जमिनीतील जे सूक्ष्म अन्नद्रव्य पिकापर्यंत पोहोचायला पाहिजे ते पोहोचत नाही. सेंद्रिय कर्ब जमिनीचा कमी झाल्यानं, सुपीकता कमी झाल्याने जेवढी अन्नद्रव्ये पिकानं उचलायला पाहिजे तसे पीक ते उचलत नाही. तर त्यासाठी आपल्याला तणनाशक मारल्यानंतर लगेच 7 ते 8 दिवसामध्ये कापूस या पिकामध्ये आपल्याला एक आळवणी करणं खूप महत्त्वाचं असतं, खूप गरजेचं असतं. तर ही आळवणी आपल्याला कोणती करायची आहे, त्यामध्ये आपल्याला कोणती वॉटर सोल्युबल खते घ्यायची आहे, औषधं वगैरे काय घ्यायची आहे, किती प्रमाणात घ्यायची आहे आणि कशा पद्धतीनं कापूस पिकाला त्या ठिकाणी आपल्याला drenching करणं गरजेचे आहे. तर शेतकरी मित्रांनो, या ठिकाणी आपल्याला तणनाशक मारल्यानंतर 6 ते 8 या दिवसामध्ये आळवणी त्या ठिकाणी करायची आहे. तर या आळवणीमध्ये मी तुम्हाला काही वॉटर सोल्युबल खते सांगतोय. तर यामध्ये शेतकरी मित्रांनो, टाटाचं रॅली गोल्ड एक 200 ग्रॅमचं पॅकेट भेटतं शेतकरी मित्रांनो. यामध्ये आपल्याला कॉम्बिनेशनमध्ये मायकोरायझा प्लस ह्युमिक ॲसिड दोनही भेटतं. ह्युमिक ॲसिड आणि मायकोरायझा वेगवेगळे घेण्यापेक्षा शेतकरी मित्रांनो टाटाचं रॅली गोल्ड घ्या, SP स्वरूपातलं 200 ग्रॅमचं पॅकेट आहे. हे आपल्याला एका एकरसाठी पुरेसं असतं. तर याची drenching आपल्याला कशी करायची आहे, तर शेतकरी मित्रांनो 200 ग्रॅमचं आपल्याला पॅकेट घ्यायचं आहे आणि आपल्याला 3 ते 4 किलो 19 19 19 चांगलं दर्जेदार कंपनीचं वॉटर सोल्युबल खत घ्यायचं आहे आणि याची सगळं आपल्याला 200 लिटर पाण्यामध्ये याचं द्रावण व्यवस्थित करून घ्यायचं आहे आणि त्यानंतर आपल्याला कापूस पिकाला त्याची drenching करायची आहे. आता drenching करता वेळेस शेतकरी मित्रांनो जर तुमच्याकडे ठिबक नसेल, अशा स्वरूपात असेल तर शक्यतो आपलं जी स्प्रे करण्याचा पंप आहे म्हणजे फवारणीचा पंप आहे त्याचं नोजल काढून प्रत्येक झाडाला 100 ml पाणी पडेल अशा पद्धतीनं इथं आपल्याला drenching करायची. आणि जर तुमच्याकडे ठिबक असेल शेतकरी मित्रांनो तर 200 लिटर जे पाणी आहे तर हे पाणी आपल्याला ठिबकद्वारे आपल्या कापूस पिकाला द्यायचं आहे, म्हणजे त्याची व्यवस्थित drenching करणं, आळवणी करून घ्यायची. यामुळे काय होणार आहे शेतकरी मित्रांनो, मी जे तुम्हाला रॅली गोल्ड सांगितलं आहे तर रॅली गोल्डमध्ये जो मायकोरायझा आहे आणि जे ह्युमिक ॲसिड आहे, ह्युमिक ॲसिडमुळं काय होणार आहे की तणनाशक फवारल्यानंतर तुमच्या पिकाची जी पांढरी मुळी ही कमजोर झालेली असते, तर ह्युमिक ॲसिडमुळं त्या मुळीचा चांगला विकास होईल. आणि सोबतच मायकोरायझा काय करणार आहे शेतकरी मित्रांनो, मायकोरायझाचं काम असतं जमिनीतील उपलब्ध अन्नद्रव्ये पिकाच्या मुळीपर्यंत पोहोचवणे आणि पिकाला वाढीसाठी रेग्युलेट करणे. तर मायकोरायझामुळे ही प्रक्रिया घडणार आहे. सोबत आपण 19 19 19 हे पण देतोय शेतकरी मित्रांनो, त्यामुळे कापूस पिकाची चांगल्या प्रकारे वाढ होईल आणि फुटव्यांची संख्या पण त्या ठिकाणी तुम्हाला चांगली राहील. तर त्यासाठी टाटाचं रॅली गोल्ड घ्या शेतकरी मित्रांनो आणि 19 19 याची आळवणी तणनाशक मारल्यानंतर लगेच 7 ते 8 दिवसामध्ये करून घ्या, त्याचा तुम्हाला एकदम जबरदस्त रिझल्ट येईल शेतकरी मित्रांनो. तर माझा आजचा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला, व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करून जास्तीत जास्त शेअर करा आणि काही समस्या असल्यास कमेंटमध्ये विचारा शेतकरी मित्रांनो, प्रश्न असल्यास विचारा. असाच एक माहितीपूर्वक नवीन व्हिडिओ घेऊन भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत नमस्कार.